नमस्कार. आमचा दोस्त आणि सुप्रसिद्ध चित्रकार वसईचा फिलीप डिमेलो याने त्याच्या इथे म्हणजे विरारला शिल्पोत्सव नावाचा एक फार सुंदर कार्यक्रम आयोजित केला होता. शिल्पोत्सव हा कार्यक्रम वसई विरार आर्टिस्ट फोरम आणि प्रबोधन प्रतिष्ठान या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं होतं की या पट्ट्यातल्या छान छान शिल्पकारांची शिल्प त्याच्या काय त्याला म्हणतो म्हणजे त्याच्या एका गावामध्ये, छोट्याशा छानशा गावामध्ये किंवा त्याच्या त्या परिसरामध्ये सगळीकडे अशी घरं घरं छान छान घरं आहेत त्याची जुनी, आणि त्या परिसरामध्ये शिल्पकला मांडली होती, सुंदर शिल्प मांड प्रदर्शित केली होती. खूप जण त्या भागातल्या लोकांची शिल्प तिथे मांडली होती, काही इन्स्टॉलेशनसुद्धा छान होतं. आणि त्या प्रदर्शनामध्ये म्हणजे त्याच वेळेला आमचे सामंत सर म्हणून आहेत, जे आता एक्क्याण्णव वर्षाचे होत आहेत, त्या सामंत सरांचा सत्कार विणाताई गवाणकरांच्या हस्ते ठेवला होता. तर विणाताई गवाणकर तर सुपरिचित आहेतच, सगळ्यांनाच माहिती आहेत विणाताई गवाणकर. म्हणजे ज्याने ज्याने एक होता कार्व्हर हे पुस्तक वाचलं किंवा एक होता कार्व्हरच्या कितीही आवृत्त्या निघाल्या कुठल्याही तरी त्या लगेच संपतात असं ते पुस्तक आहे. आणि अगदी माझ्या लहानपणी मला आठवते की ते एक होता कार्व्हर पुस्तक वाचल्यामुळे, जेव्हा काही त्यातला उतारे किंवा लहानपणी वाचलं होतं, त्यामुळे सृजनशीलता आणि ती काय असायला पाहिजे, कशी, ह्याची एक थोडीशी जाण म्हणा किंवा एक माहिती मिळाली. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यामुळे त्या पुस्तकामुळेच जगण्याची उमेद मिळाली. त्यामुळे त्या विणाताई तर माझ्या ऑल टाईम फेवरेट आहेतच. आणि त्यांच्या हस्ते, विणाताईंच्या हस्ते सामंत सरांचा सत्कार ठेवला होता. सामंत सरही खूप मोठे शिल्पकार आहेत. शिल्पकारपेक्षा ते फाउंड्री खूप छान सांभाळायचे. म्हणजे आज आपल्या महाराष्ट्राच्या विधानभवनावर जे सिंहस्तंभ आहे, मोठाच्या मोठा प्रचंड मोठा सिंहस्तंभ आहे, त्याचं जे मेटल कास्टिंग होतं, जे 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 स्कूल ऑफ आर्टमध्ये त्यावेळेला झालं होतं, ते सगळं सामंत सरांनी सांभाळलं होतं. आणि त्यावेळेला म्हणजे आणि सामंत सरांनी अगदी ते विधानभवनावर तो सिंहस्तंभ उभं कर, त्यावेळेला विधानभवन बांधण्याचं काम चालू होतं, उभं करण्यापर्यंत त्यांचं योगदान होतं. असं त्यांनी खूपसं कास्टिंग केले. कास्टिंग म्हटलं की जे जेमध्ये सामंत सरच आठवत होते. आणि विणाताईंच्या हस्ते हा सत्कार होता आहे, खूपच छान होतं. हे भाषण चालू असताना म्हणजे त्या सत्कारानंतर विणाताईंनी भाषण केलं, ते भाषण मी मुद्दाहून रेकॉर्ड केलं, ते आता मी ह्या याच्यात ते मुद्दाहून सांगतो. पण त्या भाषणाच्या सुरुवातीला विणाताई असं म्हणाल्या होत्या की म्हणजे त्यांना कलेतलं, म्हणजे ते लेखिका आहेत पण कलेमधलं त्यांना फारसं कळत नाही. एक रॉबी डिसिल्वांचं त्यांनी चरित्रात्मक लिहिल्यानंतर त्यांना कलेविषयी थोडी माहिती झाली बरोबर ते सगळं, पण हा त्यांचा विनम्रपणा आहे.
कारण त्यांनी त्याच्यानंतर जे काही सांगितलं ना ते म्हणजे खूप सुंदर सांगितलं त्यांनी. म्हणजे भीमबेटिकापासून ते आत्तापर्यंत, म्हणजे समजा आता फायबर माध्यम आलं किंवा इतर माध्यम आलं, याच्यात जे काही झालं याच्यातलं कलेचं मर्म काय, म्हणजे माध्यम बदललं पण कलेचं मर्म नाही बदललं ना, तर त्यावर त्यांनी असं सहजपणे भाष्य केलं. म्हणून मला असं म्हणावंसं वाटतं, त्यांचं भाषण पुढे आहेच, म्हणून मला असं म्हणावंसं वाटतं की वीणाताई, कसं असतं की समजा एखादा शेतकरी असतो, म्हणजे तो जर का निष्णात शेतकरी असेल, निष्णात शेतकरी असेल एखादा, पण तो द्राक्षाचा बागायतदार नाही आहे, पण याचा अर्थ असा नाही की द्राक्षाचा बागायतदार जरी नसला, निष्णात शेतकरी असेल तर याचा अर्थ असा नाही की त्याला मातीचं परीक्षण कळत नाही. आणि ज्याला मातीचं परीक्षण कळतं त्याला बाकीच्या गोष्टी कळत. त्यांनी ते इतकं छान मांडले वीणाताईंनी, ते आहेच पुढच्या भाषणात.
नमस्कार. प्रथम मी माझं स्वतःचं अभिनंदन करते, कारण ते कोणी करणार नाही आहे, कारण कलेतलं काहीही कळत नसताना हा प्रबोधन संस्थेने आणि ह्या फोरमने मला ही संधी दिली एका मोठ्या ज्येष्ठ शिल्पकाराचा सत्कार करण्याची. तर ती संधी मिळाली म्हणून मी माझं अभिनंदन करते फोरमला आणि यांना धन्यवाद देते प्रतिष्ठानला. आणि सामंत सर, हे मला माहीत आहे, परंतु मला असं वाटतं का कलेशिवाय जीवन आणि कलाकाराशिवाय समाज कळाही नसतो, कळाच नसते. रानटी अवस्थेपासून आम्ही जे इथपर्यंत आलो आहोत तो कलेच्या आधाराने आलो. कलेचा विकास होत गेला तसा माणूस रानटीपणापासून दूर जात गेला. मी जेव्हा एक पंचवीस वर्षापूर्वी भीमबेटकाची चित्र बघितली गुहेतली, तेव्हा मला मी कितीतरी वेळ ती बघत होते. मला त्यातलं सगळं समजत होतं असं नाही, पण मला हे कळत नव्हतं की त्या काळातले ते दागिने, ते प्राणी, ते सगळे अलंकरण किंवा त्यांनी वेगळ्या वेगळ्या व्यक्तींचं त्या समाजातलं स्थान दर्शवणारे त्यांचे कपडे, हे सगळं बघितल्यावर असं वाटलं की दहा हजार वर्षापूर्वीचा हा जी तुम्ही म्हणता एकाच ठिकाणी जड झालेलं ते जे हे होता इतिहास, तो कळत होता. म्हणजे आम्ही कुठून कुठे आलो आहोत आज. मगाशी तुम्ही उल्लेख ॲक्रेलिकचा किंवा काही केलं तर प्रस्तर ह्याच्यापासून आज आपण इथे आलेलो आहोत. तर हे मला हे माध्यम बदललं, वस्तूंचं माध्यम बदललं, कलांचं माध्यम बदललं तरी कलेशिवाय आपण जगू शकत नाही. साधं फूल आपण हातात देऊ शकतो, परंतु आता जे त्या नारळीच्या सोपापासून केळीच्या सुपारीच्या सुपापासून इतका सुंदर बुके केलेला ही कलाच आहे. साधं आपण चहा देतो तो न सांगता देता येणं बशीत ही सुद्धा कलाच आहे. ती नसेल तर कलाहीन जीवन आहे. तर कलेशिवाय हे जीवन नाही. रॉबी डिसिल्वांच्या चरित्र लिहिताना त्यांच्या सहवासात आल्यामुळे ह्या वेगळ्या वेगळ्या कलांविषयी मला थोडं थोडं समजत गेलं. मी कधीच एकही रेष सरळ काढू शकलेली नाही, परंतु अक्षरही चांगलं नाही, परंतु कला काय असते याचं वाचून जे काही ज्ञान येतं ते मला एवढंच समजतं की आमच्या जशा कला म्हणजे जो ज्या समाजात कलाकार आहेत, कला विकसित झालेल्या आहेत, ज्या भाटपण न करता ज्या कला विकसित झालेल्या आहेत तो समाज अधिक संयमी, अधिक विचारी आणि अधिक सहिष्णू असतो. जिथे कलांची गळ गळचेपी होते तिथे तो हिंसक होत जातो. तर कला हे सुसंस्कृत होण्याचं माध्यम आहे आणि ह्या कलेची पातळी, वेगळ्या वेगळ्या कलांची पातळीचा दर्जा जेवढा समाजात वरच्या लेवलला असेल तेवढा तो समाज उन्नत झालेला, प्रगत झालेला असतो. तर जी जी एवढ्या विविध कला आहेत त्या कलांचं मोल आज आम्ही फक्त पैशात करतो. अलीकडेच मी करमरकरांच्या वरचं पुस्तक बहुळकरांनी लिहिलेलं वाचलं. त्यातला एक किस्सा इथे सांगितल्याशिवाय राहवत नाही, कारण तो आपल्या सगळ्यांनाच लागू आहे. त्यांची कीर्ती झाल्यावर एक एका संस्थानिकाचे महाराज महाराज त्यांच्याकडे गेले आणि म्हणाले, मला एक शिल्प करून हवंय, तो काय किंमत, किती पैसे पडतील? त्या करमरकरांनी एक काही क्ष रक्कम सांगितली. ही तर फार आहे, असं काय लागतं तुम्हाला? तर म्हणाले ब्रॉन्झ लागतं. ब्रॉन्झची किंमत किती होईल वजनात वगैरे? तर ते काय म्हणे, पातळ थर, जाड थर वगैरे वगैरे म्हणून साधारण इतकी इतकी. बरं, आणखीन काय? मोल्ड करायला लागतात. मोल्डला किती माती लागते, <laughs> मातीची किंमत, सगळी किंमत काढली काढली. म्हणे हे सगळ्यांची बेरीज केली तरी तुम्ही मला जी रक्कम सांगितली त्याच्यापेक्षा खूप कमी आहे, मग हे बाकीचे पैसे कशासाठी? त्या करमरकरांनी उत्तर दिलं, माझ्या आयुष्याच्या मातीची चिमूट मी त्याच्यात घालणार आहे. ही मातीच्या आयुष्याच्या मातीची चिमूट म्हणजे काय? तर हे तुम्हाला शेवटचं झालेलं शिल्प दिसतं तयार, पण ते होण्याआधी मी भोगलेले मानसिक, शारीरिक, आर्थिक, राजकीय जे झगडे असतात, कित्येकदा मोल्ड मोडले जातात, डोळ्यासमोर आलेलं साकार झालं नाही मनासारखं तो जो मनस्ताप होतो, कौटुंबिक अडचणी असतात, हे सगळं मळत मळत आयुष्याशी माझ्या आयुष्याची एक प्रकारची जी माती होते त्यातली चिमूटभर मी जेव्हा त्याच्यात घालतो.
वसईत स्वतःच्या आयुष्याची अशीच माती मिसळून जी शिल्प केली त्यात ती वसईची माती पण आहे. इथे अनेक शिल्पकार आहेत, चित्रकार आहेत, विविध कलाकार आहेत. त्यांना मला एकच म्हणायचं आहे, तुमच्या आयुष्याची अशी सकस माती हो आणि त्यात वसईची चिमूटभर माती वसईकर म्हणून आम्हाला अभिनंदन अभिमानाने सांगताय, एवढ्या शुभेच्छा देते आणि माझं थांबते. हो.